दादा थोडस एम्बियन्स आहे का? एम्बियन्स आहे नितीन, एम्बियन्स आहे का?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
रस्त्यावरच काय तुझा याचा फैसला करून टाकतो आज.
नाही बघा, आपल्या आपल्या आपल्याला सिस्टम आपल्याला
मी शिष्टमंडळ नाही, माझ्या बरोबर जेवढे लोक आहेत, जेवढ्या हॉटेलच्या लोकांना आहेत, मला किमान पंचवीस लोक तरी मी आतमध्ये घेऊन जाणार.
आपलं एवढं आपल्या बरोबर हो सर, आपल्याला माहिती आहे ना, आपल्या शिष्टमंडळ आपण जाऊ शकतो ना, आपण आपल्यासोबत आपल्यासोबत चर्चा करायला अशा सगळ्यांनाच आपलं
मग तुम्ही नाही, मग त्यांना घेऊन या बाहेर. शिष्टमंडळ कशासाठी मला सांगा ना, कशासाठी शिष्टमंडळ? काल साला अख्खे सगळे लोक आतमध्ये गेले तेव्हा तुम्ही त्याला विचारला प्रश्न?
पूर्ण आतमध्ये होते.
काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्याला कधी?
कोणी आमच्या कोणी तक्रार नाही केली आपल्यापैकी कोणी.
अरे मग तुम्हाला आज कोणी बोलवलंय?
अरे आपण सगळे इथे नाही ना, आम्हाला फोन आला आम्हाला.
मी बोलवलंय? मग मी नाही बोलवलं ना तुम्हाला. तुम्हाला ज्यांनी बोलवलंय त्यांना विचारा. मला इथे येण्याचा अधिकार आहे, मला आतमध्ये जाण्याचा देखील अधिकार आहे. तुम्हाला मी बोलवलेलं नाहीये. तुम्ही आलात कशासाठी?
परत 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 साहेब, आपल्याला आपल्या जाण्यामध्ये कुठे अडवणार नाही, फक्त आपल्यासोबत ऐका, आपल्यासोबत आपल्यासोबत यांचे दोन चार प्रतिनिधी आपण जाऊ शकतो आतमध्ये.
मग मला मग मला शिष्टमंडळ आतमध्ये दोन चार प्रतिनिधीने नाही होणार आहे.
पंचवीस लोक जाणार साहेब.
काल ऐका, काल ज्या पद्धतीने काल ज्या पद्धतीने त्या लोकांना आतमध्ये घेऊन सगळं स्वागत केलं ना, तेव्हा कोणी विचारलं नाही की का त्या लोकांना आतमध्ये घेतलं.
थांब जरा, साहेबांना बोलू द्या.
त्यांचं त्यांचं ते सगळं बरोबर चाललंय. का ते लोक मंत्रिमध्ये बसलेत म्हणून?
पूर्ण चारशे पाचशे लोक आतमध्ये होते.
मग मला का आतमध्ये नाही सोडणार?
आपल्याला आतमध्ये सोडणार नाही असं आम्ही म्हणालेलो नाही आम्ही.
मला एकट्याला आतमध्ये जायचा प्रश्न नाहीये.
परत साहेब, तुम्ही समजून घ्या आम्ही काय म्हणतो ते.
मला किमान पंचवीस लोक मी आतमध्ये घेऊन जाणार.
एवढं एवढं नाही
त्या नाही तर चला तुम्ही बाहेर बोला. मला नाही, मला त्यांच्या त्यांचं तोंड बघायला जायचं पण नाहीये.
बाहेर बोलवा त्यांना, बाहेर बोलवा, बोलवा त्यांना बाहेर.
त्यांना बोलवा बाहेर, त्यांना बोलवा बाहेर, त्यांना विचारतो इथे सगळ्यांच्या समोर काय प्रश्न
थांब रे दादा, आम्हाला जाऊ दे आतमध्ये.
बघा. एक तुम्हाला मी सांगतो, हे मला माहित नाही, त्यांना बोलवा आतमध्ये, बाहेर बोलवा.
मी बोलतो मी जरा मागतो
मला त्यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही. त्यांना येऊ देत बाहेर.
बाहेर बोलवा त्यांना.
मग त्यांना बाहेर काय बोल सांगायचंय ना ते मी सांगतो काय सांगायचंय ते.
पूर्ण दिवस आतमध्ये होते ते.
त्यांना बोलवा, एक तर त्यांना बोलवा, नाही तर मला आतमध्ये पाठवा.
ऐका तुम्ही, तोपर्यंत जरा आपले लोक जरा फक्त बाजू
नाही, बिलकुल नाही. कशासाठी आत बाहेर राहणार? या लोकांच्या यांच्या मर्जीप्रमाणे चालतं काय? यांच्या मर्जीप्रमाणे चालणार?
अजिबात मर्जीप्रमाणे आहे, आपल्या आपला अधिकार आहे, परंतु असा रस्ता अडवता येणार नाही ना आपल्याला.
मग रस्ता कोणाचा रस्ता अडवलेला आहे मी?
गेट यांनी बंद केलंय.
आता त्या लोकांनी त्या लोकांनी आमचे सगळे रस्ते अडवले.
अरे बा, तुम्ही बोलणार, मी बोलतोय ना यांच्याबरोबर.
आता कोणी बंद आता गेट कोणी बंद केले? आम्ही केले बंद गेट. आमचे सगळे लोक बाहेर उभे होते. आता माझ्याला आतमध्ये जाण्यासाठी गेट बंद केला म्हणून लोक सगळे पुढे आले. हा गेट उघडा, सगळे लोक जातील. ज्यांना जायचं हॉटेलमध्ये, आम्ही पैसे भरून चहा पिऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
एवढ्या लोकांचे पैसे भरीन मी. तुम्ही अडवू शकता? तुम्ही अडवू शकता? ऍज अ कस्टमर, एक मिनिट, ऍज अ कस्टमर मी जेवढी माणसं आहेत या सगळ्या लोकांचे पैसे भरून चहा प्यायला जातो.
शिवसेनाची.
तुम्ही मला तुम्ही मला कसे अडवणार?
चला बस आता आता गेट खोला.
हॉटेल आहे ना, हॉटेल आहे ना, हॉटेल आहे की नाही? मला तुम्ही कस्टमर म्हणून अडवू शकता का? मला सांगा तुम्ही. मी पैसे भरून चहा प्यायला जातो आतमध्ये, तुम्ही काय म्हणून मला अडवणार? मला या लोकांना सगळ्यांना चहा पाजायची आहे.
बस.
कुठल्या कायद्याने मला अडवतो सांगा मला. मी काय आम्ही काय हलक्यामध्ये घेतात का हे लोक आम्हाला?
साहेब, सत्तेत बसले ते लोक, तर त्यांच्यासाठी
आम्ही पैसे भरतो, पैसे भरून नाही नाही, बरोबर आहे त्यांचा, बरोबर आहे.
थांब रे, थांब.
राग आहे हा. काय बेंच काय इकडे काय टाइमपास चाललाय काय इकडे?
त्यांच्यासाठी काय वेगळा कायदा आहे काय?
काय साहेब, म्हणजे त्या लोकांना सगळी रॉयल ट्रीटमेंट.
पूर्ण दिवस पूर्ण पाचशे सहाशे लोक आतमध्ये होते. आणि साहेब, आपण यायच्या अगोदर लगेच गेट बंद झाला. पहिले चालू होतं कॉमनली.